नाट्य मंडळ इसवली सगळ्यांचे मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. नमन, नमन म्हणजे अंदाजे चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी आमचे वाडी प्रमुख कैलासवासी सखाराम मांडवकर व कैलासवासी गुणाजी मांडवकर आणि कैलासवासी सोन्या मांडवकरांच्या हस्ते श्रीफळ देऊन आमचे वाडी प्रमुख संस्थापक कैलासवासी हरी पांडुरंग ठीक म्हणजेच हरिबुवा आणि वाडीतील इतर अवलियांनी एकत्र येऊन श्री नवयुग मित्र मंडळाच्या मुहूर्ताचा रथाचा सारथी म्हणून जे आपल्या सर्वांना एकत्र पुढे नेण्यासाठी ऊर्जा ठरले असे आमच्या व स्वप्न साकार करण्यासाठी अहोरात्र झटले असे आमच्या कैलासवासी दादू पांडुरंग ही अर्थातच बुवा आणि मी त्यांचा नातू विकास ही सर्वांना एकत्र घेऊन आणि ह्या रथाचा सारथी झाले. हा रथ पुढे नेण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली चेहऱ्याला रंग लागले आणि एक साज चढविला आणि हा साज पुढे नेण्यासाठी हा साज पुढे नेण्यासाठी त्यांच्याबरोबर स्थापनेपासून आजपर्यंत जे अहोरात्र झटले व या मंडळाला पुढे आणण्यासाठी ज्यांनी एकत्र आले असे वाडीतील सर्व थोर मंडळी व त्याचप्रमाणे या वाडीतील सर्वांना.
गुरु आज्ञा घेऊन थोड्याच वेळात सविनय सादर करीत आहोत. नवयुग मित्रमंडळ पाथरवाडी मुंबई व आयोजित श्री नव ब्राह्मणदेव नमन नाट्य मंडळ सविनय सादर करीत आहोत. बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.